Chandgad Live News या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जरासं मागे.
तुम्हाला जिंकून देऊ असं मी शब्द रेडेकर साहेबांना, गोपाळराव साहेबांना आणि नामदेवरावांना सांगतो, कारण हे आमचे आता नेते आहेत आणि या नेत्यांची मान कुठल्याही प्रकारे खाली जाण्याच्या वतीने देतो. या ठिकाणी मला बोलायची संधी मिळाली. पायातल्या चप्पल बाबत बोलायचं झालं तर मी तसा शासकीय कर्मचारी अधिकारी होतो. जर एखादी गोष्ट मागितली तो निश्चितपणाने देणार. नगरपंचायतीनंतर तुमच्या आमदारकीचं पण स्वप्न आम्ही साकारणार आहे आणि तुम्हाला या तालुक्याचे आमदार करणार, त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही असं अभिवचन देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चंदगड ग्रामस्थांचा हा आनंद असतो, कारण गेली 14-15 महिने यासाठी सर्वांनी प्रयत्न करत होते की नगरपंचायत व्हावी. महाराष्ट्र राज्यामध्ये भाजप सरकार आल्यानंतर भाजप सरकारनं निर्णय घेतला होता की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी नगरपंचायत करायची. बऱ्याचशा नगरपंचायती झाल्या, परंतु आमचा आजरा, चंदगड आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 3-4 तालुक्यांना नगरपंचायतीचे दर्जा मिळाला नव्हता. त्यानंतर आजऱ्यालाही नगरपंचायतीचा दर्जा मिळाला, परंतु चंदगडवासीय आणि चंदगड आम्ही नगरपंचायतीसाठी वंचित होतो. या चंदगडची नगरपंचायत व्हावी यासाठी विद्यमान सरपंच, डेप्युटी सरपंच, सर्व सदस्यांनी राजीनामे दिले आणि त्यानंतर चंदगडच्या सर्व पक्षीय लोकांनी एक कृती समिती स्थापन करून त्या माध्यमातून नगरपंचायत होण्यासाठी बरेचसे प्रयत्न केले. आम्ही चंद्रकांतदादांना त्यांच्याबरोबर भेटायला गेलो होतो, काही लोक मुख्यमंत्री साहेबांनाही भेटायला गेले होते, परंतु त्यातून कुठल्याच प्रकारचा मार्ग निघाला नव्हता आणि चंदगडला नगरपंचायत दर्जा मिळाला. त्याबद्दल मी खरोखरच चंदगडला नगरपंचायत ग्रामपंचायतीसाठी मागासवर्गीयसाठी आरक्षण मिळालेलं होतं, परंतु त्या लोकांनी सुद्धा नगरपंचायत व्हावी यासाठी म्हणून कधी कुठे अर्ज भरला नाही किंवा काय केलं नाही, त्यांनी सर्वांच्या बरोबर बहिष्कार टाकला. त्यामुळं चंदगडच्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचं, ग्रामस्थांचं, सर्वांचंच आणि यामध्ये काम केलेल्या सर्वांचंच मी खरोखर धन्यवाद देऊन माझे दोन शब्द पुरे करतो.
सुनीलराव आणि दानी साहेब, 14 वर्षानंतर राम वनवासातून घरी आला आणि त्याचं कसं जल्लोषी स्वागत झालं नगरीमध्ये. आज 14 महिन्यानंतर तुम्हा सगळ्यांचं, आम्हा सर्वांचं स्वागत या चंदगडकरांनी केलं. त्याबद्दल संपूर्ण चंदगडवासियांचा, सर्व पक्षीय लोकांचा मी माझ्या फाउंडेशन मार्फत, भारतीय जनता पार्टी मार्फत मनापासून सन्मान करतो आणि त्यांचे आभार मानतो. आज गेले अनेक दिवस या रणनाथ चरणी मी ज्या ज्या वेळी येईन इथं, रात्री जरी आलो तर रणवंताकडे चोरू चुपून जेवायला जरी आलो खाली तरी यायचा आणि देवा मला यश दे, ही लढाई जिंकण्याची ताकद दे. आणि मी शब्द दिलाय, मी खोटा पाडू नकोस, कारण मी तर एक छोटा कार्यकर्ता, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते इकडे आहेतच, पण मी एक छोटा कार्यकर्त्यानं मी 6 मेला शब्द दिला होता माझ्या एका निसरीच्या कार्यक्रमामध्ये. दानी साहेबांनी मला 3 मेला आजऱ्यामध्ये गेले होते एका कामासाठी आणि त्यांनी कुणाकडून तरी चौकशी केली की बाबा चंद्रकांत दादांचं हाळवणकर साहेबांचं जवळचं कोण. त्यावेळेस दानी साहेबांना एकट्या माणसानं सांगितलं, जर तुम्ही रमेश रेडेकरला जर हाताला धरला तर तुमचं काम होईल. आणि 3 मेला संध्याकाळी 4:30 वाजता दानी साहेबांनी मला फोन केला. दानी साहेब 15 वर्षापूर्वी माझ्या गावामध्ये एका निवडणुकीच्या निमित्तानं अधिकारी म्हणून आले होते आणि त्या अधिकारी असतेवेळी त्यांना एक मजेत एकदा म्हटलं होतं, साहेब जीवनामध्ये जर संधी मिळाली तर मी चंदगड विधानसभेचं नेतृत्व करायला मी तयार आहे. आणि 15 वर्षापूर्वी मी त्यांना दिलेला शब्द आणि त्यांनी आठवणीनं मला तो आठवून दिला. आणि रेडेकर साहेब आमचं एक छोटंसं काम आहे आणि मी त्यांना लगेच सांगितलं की 6 मेला तुम्ही माननीय आमचे नेते गोपाळराव पाटील, नामदेवराव पाटील यांना घेऊन माझ्याकडे या, आम्ही नक्कीच तुमचं गाराणं आमच्या नेते मंडळांच्या कानी घालू आणि जी शक्ती लावता येईल ती तुम्हाला लावू. खरोखरच आज या नगरीमध्ये आम्हाला त्यानिमित्त मला माझ्या परिवाराला बोलवला, खरोखरच अगदी हृदय भरून आलं. आणि त्या प्रसंगी या व्यासपीठावर आमचे ज्येष्ठ नेते गोपाळरावजी पाटील, ज्यांना मी छोटे बंधू मानतो ते नामदेवरावजी पाटील, सुनीलजी कानेकर, आमचे गुरुजी, कारण आता सर आलं, कारण आम्ही NS Patil sir, LY Patil sir, RP Patil sir हे त्यांचे विद्यार्थी आहोत. त्यामुळं त्यांनी खरोखरच मला एकदा विचारलं हे होईल का साहेब, आणि मी 100% त्यांना सांगितलं होतं की सर तुम्ही निर्धास्त राहा. 6 महिन्यापूर्वी सरांच्या घरी चहाला आलो होतो, तेव्हा सरांना मी शब्द देऊन गेलो होतो. आणि पाटील साहेब त्यांचंही एक छोटं काम होतं आणि तेही मी काम करून दिले, कारण हिऱ्याच्या कला वाणिज्य शिक्षण संस्थेला मी मंजुरी दिलेली आहे.
आणि दुसरं त्यांचं काम केलंय ते खेडूचं एक वसतिगृह मुलींचं आहे, त्याला देखील मंजुरी झाली, अंतिम टप्प्यात आहे आणि मला वाटतं मंगळवारी पत्र मिळेल. म्हणून रवळनाथानं जे जे काम रवळनाथाच्या साक्षीनं मी जे हातात घेतलं त्याला मला साथ त्या देवानं दिली. आणि खरोखरच हे बघण्यासाठी आज या व्यासपीठावर माझ्याबरोबर नामदेवराव पाटील आहेत, आमचे विजयजी कडूकर आहेत, माझ्याबरोबर आलेले माझे छोटे बंधू संजय काका रेडेकर आहेत, माझे चिरंजीव आदित्य आहेत. व्यासपीठावर माझ्या गेली 40 वर्ष आम्ही आठवण करून देतोय रवळनाथाला. दुसरं काही म्हणणं नाही, काही मागणी नाही. सर्व जनतेनं या लढ्याला साथ द्यावी. आजपर्यंत साथ दिली चंदगडकरांनी, तशी साथ द्यावी आणि येणारी नगर पंचायत ही सर्व पक्षीय लोकांनी बिनविरोध करावी अशी विनंती करतो. खास करून पत्रकार बंधूंना मी शुभेच्छा देतो, कारण त्यांनी चंदगडचा प्रश्न वारंवार हा अगदी मन लावून आपल्या घरचं काम आहे तसा पत्रामध्ये छापला आणि खास करून तरुण भारत, पुढारी, लोकमत आणि पुण्यनगरी सकाळ आणि आमचं चंदगडचं लाईव्ह एक साईड धरून देऊन हा कार्यक्रम आमचा जिल्हा लेवलला, राज्य लेवलला पोहोचवला. त्याबद्दल या सर्व कृती समितीच्या वतीनं आणि माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो.